नमस्कार, Suvarna's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण नाचणीचे खीचे पापड बनवणार आहोत. त्यामध्ये नाचणीचे पीठ बनविण्यापासून ते पापड बनवण्यापर्यंत संपूर्ण ट्रिक्स आणि टिप्स सांगितले आहे. त्याकरता तुम्ही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा, त्यामुळे तुमचे पापड न चुकता अगदी परफेक्ट बनतील. पापड चिरू नये यासाठी सुद्धा काही गोष्टी सांगितल्या आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुम्ही बघू शकता पापड किती छान फुलत आहेत. चला तर मग कसे बनवायचे ते पाहूयात.
खीचे पापड बनवण्यासाठी येथे मी अंदाजे एक किलो नाचणी घेतली आहे. ती स्वच्छ करून घेतली आहे. आता पाणी घालून तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यामुळे त्यातील जो काही कचरा असेल ते निघून जाईल. त्यानंतर हलक्या हाताने वरवरची नाचणी घेऊन एका डब्यात घालून घ्यायची आहे.
नाचणी घालून झाल्यानंतर त्यामध्ये नाचणीच्या वर एक ते दीड इंच पाणी राहील इतपत पाणी घालून डब्याला झाकण लावून दोन दिवसाकरता हे आपल्याला भिजत ठेवून द्यायचं आहे. तिसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता याच्यावर थोडासा फेस आलेला आहे. आता हे आपल्याला परत दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. स्वच्छ धुवून झाली, त्यातील पाणी निथळून घेतले आहे. आता एका कॉटनच्या कपड्यामध्ये ही नाचणी बांधून ठेवायची आहे. त्याकरता एक कॉटनचा कपडा घेतला आहे आणि नाचणी घालून घेतली आहे. ज्याप्रमाणे आपण मटकी बांधून ठेवतो त्याचप्रमाणे ही नाचणीसुद्धा बांधून घेतली आहे. बांधून झाली की एखाद्या चाळणीमध्ये ही झाकून एक दिवसाकरता ठेवून द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता आपली नाचणी व्यवस्थित बनून तयार आहे. आता ही नाचणीला थोडे थोडे मोड आलेले आहे, ते बारीक असल्याने ते दिसत नाही. नाचणीला मोड आले किंवा नाही आले तरी काही फरक पडत नाही. आपली नाचणी भिजून तयार आहे. आता ही मी ओट्यावरच सुकवून घेत आहे. ही फॅनखाली अजिबात सुकवायची नाही, हवेशीर खिडकीजवळ सुकवून घ्यायची आहे.
चार ते पाच तासानंतर नाचणी व्यवस्थित सुकली आहे. ती हाताला अजिबात चिकटत नाही आहे. आता ती दळून आणायची आहे आणि त्यानंतर मी दाखवत आहे त्याप्रमाणे एखाद्या पातेल्याला किंवा मोठ्या डब्याला कापड बांधायचं आहे आणि त्यातून आपल्याला हे दळून आणलेलं पीठ चाळून घ्यायचं आहे. याप्रमाणे मी हे पीठ चाळून घेतलं आहे. आता हे रात्रभरासाठी आपल्याला असंच फॅनजवळ ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी हे पीठ मी या वाटीने मोजून घेतलं आहे. हे दोन वाट्या पीठ भरलं आहे. आता याच वाटीने मी तीन वाट्या पाणी पातेल्यामध्ये काढून घेत आहे. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये एक मोठा चमचा तीळ, अर्धा चमचा खसखस, चवीनुसार मीठ आणि एक चमचा पापडखार घालून लाटण्याने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर हलक्या हाताने वरून सर्व पीठ घालून घ्यायचं आहे.
त्याला मधोमध होल करायचं आहे आणि थोडंसं झाकण अर्धवट उघडं ठेवून आपल्याला याला दोन मिनटं शिजवून घ्यायचं आहे. गॅस मीडियम ठेवला आहे, त्यामुळे आपलं पीठ उतू जाणार नाही.
दोन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता पूर्ण पीठ पाण्याखाली गेले आहे. आता रुमालाने किंवा पकडणे पातेलं घट्ट पकडून ठेवायचं आहे आणि लाटण्याच्या साहाय्याने पीठ व्यवस्थित हाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित असं पीठ हाटून झालेलं आहे. यानंतर चमच्याने लाटण्याचे पीठ काढून घ्यायचे आहे. आपण दोन वाटी पिठासाठी जे तीन वाट्या पाणी घेतलं होतं ते अगदी परफेक्ट झालेलं आहे. तुम्हाला जर तुमचं पीठ घट्ट वाटत असेल तर थोडं गरम पाणी करून तुम्ही घालू शकता, त्यामुळे काही फरक पडणार नाही. यानंतर एक स्वच्छ कॉटनचा कपडा घ्यायचा आहे, तो ओला करून घ्यायचा आहे. त्याने व्यवस्थित पीठ दाबून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित दाबून झालं की तोच सुती कापड पुन्हा एकदा पाण्याने ओला करून घ्यायचा आहे, घट्ट पिळून तो त्याच्यावर अंथरून त्यावर झाकण ठेवून दहा मिनिटांकरता अगदी कमी गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. तुमच्या गॅसची फ्लेम कमी होत नसल्यास किंवा पातेलं पातळ असल्यास त्याखाली तवा ठेवायचा आहे, त्यावर पातेलं ठेवून दहा मिनिटं पीठ व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. पीठ दहा मिनिटं व्यवस्थित शिजवायचं आहे. तुमचं प्रमाण जास्त असल्यास तुमचा वेळसुद्धा वाढू शकतो. पीठ व्यवस्थित शिजले नाही तर पापड लाटल्यानंतर ते चिरतात किंवा बनवताना व्यवस्थित बनले तरी वाळल्यानंतर त्याचे तुकडे पडतात. त्याकरता पीठ दहा ते बारा मिनिटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. पीठ शिजल्यानंतर त्याला छान अशी चकाकी येते. तुम्ही बघू शकता पीठ किती छान दिसत आहे. आता एक कॉटनचा कपडा ओला करून घेतला आहे, तो एका मोठ्या परातीमध्ये अंथरून घेतला आहे. त्यावर आपलं हे खिशीचे पीठ काढून घेतले आहे. ओल्या कपड्यानेच चमच्याचे पीठ काढून घ्यायचे आहे आणि छान मळून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनिट छान मळून घेतल्यानंतर पीठ थोडंसं कोमट झालं आहे. आता ते ताटामध्ये काढून घेत आहे. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, त्यामुळे पीठ हाताला चिकटणार नाही. त्यानंतर परातीमध्ये सुद्धा छान मळून घ्यायचं आहे. त्याचा व्यवस्थित गोळा बनवून एका डब्यामध्ये काढून घ्यायचं. आता आपल्याला हे पापड लाटून घ्यायचे आहे. त्याकरता तुम्ही आधीच थोडेफार छोटे छोटे गोळे करून ठेवू शकता. बाकीचं पीठ झाकून ठेवायचं, नाहीतर ते कोरडं पडू शकतं. पापड बनवण्यासाठी येथे मी पोळपाट घेतला आहे, त्यावर एक प्लॅस्टिकचा पेपर अंथरून घेतला आहे. प्लॅस्टिक कडकच घ्यायचं, त्यामुळे पापड व्यवस्थित निघतात. एक गोळा बनवून तो प्लॅस्टिक पेपरवर ठेवायचा आहे. तुम्ही हवं असल्यास पहिल्यांदा थोडंसं तेल लावून घेऊ शकता, त्यामुळे पापड व्यवस्थित निघतील.
यानंतर एका प्लेटने गोळा छान प्रेस करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पापड बनवले तर अगदी झटपट परफेक्ट असे गोल आणि एकसारखे पापड बनवून तयार होतात. याच प्रकारे राहिलेले पापड बनवून घेते आणि उन्हामध्ये तीन ते चार दिवस छान असे वाळवून घ्यायचे आहे. बघू शकता किती छान असे पापड बनलेले आहे. अजिबात त्यांच्या कडा पण चिरलेल्या नाही आहेत. हे बघा, मी तीन दिवस पापड व्यवस्थित वाळवून घेतले आहे. किती छान असे सुंदर पापड बनलेले आहेत. आता मी तुम्हाला हे पापड तळून सुद्धा दाखवणार आहे. त्याकरता कढईमध्ये मीडियम गॅसवर तेल तापत ठेवले आहे. आता मी तुम्हाला एक पापड तळून दाखवत आहे. हे बघा, पापड टाकताच किती छान असा फुलून येत आहे आणि खायला तर खूपच छान लागतात, दिसायला पण सुंदर आहेत. तुम्ही जर या पद्धतीने पापड केले तर तुमचे सुद्धा पापड असेच अगदी परफेक्ट बनतील. खायला पण छान लागतात आणि दिसायला पण छान, अगदी कुरकुरीत खुसखुशीत नाचणीचे पापड बनवून तयार आहे. तुम्ही सुद्धा नक्की बनवा.